रे, सांगो सद्गुरु राया.
किती किती आनंद रे, आनंद रे, सांगो सद्गुरु रायाला.
त्याचबरोबर मी आमचे पत्रकार बंधू असणारे सुदर्शन चॅनलवाले बाबूलाल भाऊ राठोड, स्टार महाराष्ट्र चॅनलवाले सुनील दादा वैद्य त्यांनाही या ठिकाणी वर बोलवतोय. तेज मराठा चॅनलचे संपादक नारायण भाऊ जाधव, आपणही वर मंचावर येण्याची कृपा करावी. माझे अगदी जवळचे प्रेमाचे, ज्यांनी पहिल्यापासून मला या आश्रमासाठी खूप अशी मदत केली, असे गुलाबभाऊ वाघ लासूर स्टेशनकर, गुलाबभाऊ वाघ लासूर स्टेशनकर यांनी एवढं प्रेम केलं या आश्रमावर. आज गेले 2009 पासून त्यांचं या ठिकाणी अगदी अनमोल वाटा या ठिकाणी आहेत.
ओम
या न्यूजचे भरद्वाज भाऊ आणि सामना पेपरचे कमलाकर भाऊ, सकाळ पेपरचे संतोष भाऊ गंगवाल, रियाज भाई शेख आणि अरुण भाऊ पालखेड, दास माऊलीचं चॅनल, सर्वांना मी इकडे मंचावर बोलवतोय.
चला, चला, ज्याची ज्याची नावं घेतले टपाटपा चला.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय
नमो. ओम कानिफनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम मच्छिंद्रनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय
नमो. ओम कानिफनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम रुद्रेशाय नमो.
ओम रुद्रेश्वराय नमो.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम कानिफनाथाय नमो.
ओम रेवनाथाय नमो.
टाळी वाजवून ऐका, भजन बंद करा. टाळी वाजवून धन्यवाद देऊ गुलाब भाऊ वाघ लासूर स्टेशनकर यांनी गेले 2009 पासून या आश्रमावर वाटल ती बातमी, मग माझी राजकारणाची का बातमी राहीना, खूप खूप एक रुपया न घेता अखंड प्रेम केलं, असे माझे असणारे गुलाब भाऊ वाघ जाधव साहेब, जुनं नातं आहे माझं आणि त्यांचं, अगदी लहानपणापासूनचं, त्यांनाही टाळी वाजवून धन्यवाद देतो.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय।
या ठिकाणी सलीम भाऊ, आपण सुद्धा वर मंचावर यायचं आहे, कारण तुमचाही खूप अनमोल वाटा या ठिकाणी आहेत. आणि राजू भाऊ बोरसे त्यांनी सुद्धा त्या पत्रकार भाऊंना सुद्धा वर यायचं आहे, कारण खरं जर बघितलं ना, वार्ता लवकर कोण पसरवतं? हा हा हा, नक्की नक्की नक्की. हम तीनों भाई एक साथ हो जाते हैं, वो दो और हम तीन, राम, लक्ष्मण और भरत. खरी वार्ता कोण पोहोचवतं? पत्रकार बंधू. आणि आमच्या पत्रकारावर एवढं प्रेम केलं पाहिजे, एवढं प्रेम केलं पाहिजे का त्या प्रेमाला सीमा नको. कारण कधी रात्र असू द्या, दिवस असू द्या, प्रत्येक बातमी सर्वांपर्यंत पोहोचवतील तर ते पत्रकार बंधू. म्हणून माझ्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात. त्याचबरोबर या धारणखेडा नगरीमध्ये मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद करतो. किरण भाऊ कैलास, आपण या चैतन्य कानिफनाथ बाबांच्या आश्रमावर एक देश भक्त म्हणून मी तुम्हाला इकडे बोलवतोय, धुळे पाहुणे किरण भाऊ. कारण खरं धन्यवाद तुमच्या आई वडिलाला द्यावा लागेल. देशासाठी असा जवान घडवला, साधू जवान, हे एकच कार्य आहेत महाराज, फक्त आणि फक्त देशासाठी. म्हणून तुमचंही या ठिकाणी छोट्याखानी.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
त्याचबरोबर माझे सर्व भजनी मंडळ, आमचे असणारे रामदास महाराज लामणगावचा गौरव, वीरपुत्र, ज्याला सर्व धुरा, मी सतत म्हणतो, रामदासजी आप आगे बढ़िए, हम तुम्हारे साथ है. आणि मी माझ्याच मुलाला मी कसा विसरेल, पण ते माझ्यापासून लांब बसले आज. त्यांना वाटलं मला कालच हळद लागेल, कुठं बाबाजवळ जाते. या वर या, या या या. छोटंसं तुमचाही सत्कार या ठिकाणी मी करतो. सर्व भजनी मंडळ तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. माझे राजूभाऊ जवळजवळ कोणता कार्यक्रम राहू द्या, मी एकदा विचारतो, काका पुढं काय करायचं? जयराम बाबांचं तर उभं आयुष्य या धारणखेड्याच्या नगरीमध्ये.